इतिहासात पहिल्यांदाच लालबागच्या राजाच्या विसर्जनाला तब्बल 36 तासांचा उशीर झाला. लाखो भाविक स्क्रीन समोर डोळे लावून बसले, पण प्रश्न मात्र एकच, इतका विलंब का झाला? चला तर याविषयी सविस्तरपणे जाणून घेऊयात. सर्वात पहिलं कारण म्हणजे समुद्राची भरती. विसर्जनाचा नेमका वेळ ठरवताना भरती ओहोटीचं गणित चुकलं. परिणामी मूर्ती समुद्रात अडकून राहिली आणि संपूर्ण प्रक्रिया तिथेच थांबली. सगळ्यात मोठा प्रश्न म्हणजे कोळी बांधवांचा अपमान. पण यंदा त्यांचा अनुभव नाकारून बाहेरचं तंत्रज्ञान आणलं गेलं आणि शेवटी समस्या आली तेव्हा लक्षात आलं, या समुद्राला सर्वाधिक ओळखणारे लोक म्हणजे कोळी बांधवच आहेत. आणखी एक मुद्दा म्हणजे VIP संस्कृती. सर्वसामान्य भक्तांना तासन तास रांगेत उभं राहावं लागलं, अपमान सहन करावा लागला आणि दुसरीकडे उद्योगपतींपासून ते एका पॉर्नस्टार पर्यंत सर्वांना विशेष दर्शन मिळालं. कारण Lalbaugcha Raja हा कोणत्याही VIP साठी नाही, तर करोडो भाविकांच्या श्रद्धेचं प्रतीक आहे. श्रद्धा हीच खरी VIP, बाकी सगळं दुय्यम आहे. या घडलेल्या घटनेबाबत तुमचं मत काय हे आम्हाला कॉमेंटद्वारे जरूर कळवा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी आपल्या शिवबंधन या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.